चीनमध्ये एका माणसाने एक अजब शक्कल लढवत Kubuqi वाळवंटात लाखो ससे सोडून एक असा प्रयोग केला ज्यामुळे संपूर्ण जगाला विचार करायला भाग पडले. पण हा ससा प्रयोग नेमका काय होता तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आज जगासमोर उभा असलेला सर्वात गंभीर प्रश्न म्हणजे वाळवंटीकरण. झाडं कमी होत आहे, गवत नाहीसं होते, माती निर्जीव बनते आणि शेवटी माणूसच त्या जमिनीतून हद्दपार होतोय. या समस्येवर बहुतांश देश यंत्रे, भिंती, रसायने आणि प्रचंड खर्चाचे प्रकल्प उभे करतात. पण चीनने या सगळ्यापेक्षा वेगळा विचार केला, कारण चीन सारख्या देशात हेच वाळवंट मोठ्या प्रमाणात वाढत होते. कारण Kubuqi वाळवंट हे चीनमधील सातवे सर्वात मोठे वाळवंट आहे, जे सुमारे 7200 चौरस मैल पसरलेले आहे. तेच एकेकाळी मृत्यूचे समुद्र म्हणून ओळखले जात होते, कारण Kubuqi वाळवंट आपल्या आजूबाजूला असणाऱ्या जंगलांना हळूहळू गिळू लागलं होतं. जिथे कधी दाट जंगल होती आणि सुपीक शेतं होती, तिथे आता फक्त भयान शांतता आणि वाळूचे ढिगारे उरले होते. जेव्हा अधिकृत पाहणी झाली तेव्हा एक धक्कादायक वास्तव समोर आलं. हे वाळवंट दरवर्षी तब्बल 5 लाख एकर सुपीक जमीन आपल्या पोटात घेत होतं. म्हणजे दर 365 दिवसांनी लाखो एकर जमीन शेतीसाठी कायमची निकामी होत होती. या प्रदेशात वाहणारे वेगवान वारे वाळवंटातील वाळू उडून शेजारच्या हिरव्यागार जमिनीवर आणून टाकायचे. पाहता पाहता डोळ्यासमोर सुपीक माती वाळूच्या थराखाली गाडली जाऊ लागली. याच भीषण परिस्थितीला आव्हान देण्यासाठी चीनने आपलं जीवाचं रान करायला सुरुवात केली. 1950 आणि 1960च्या दशकात वाळूच्या वादळांना रोखण्यासाठी जागोजागी सँड कंट्रोल स्टेशन उभारण्यात आली. वाळवंटाच्या काठावर लाखो झाडं लावली गेली, जेणेकरून या वाढत्या वाळूला आळा बसेल. पण निसर्ग माणसाच्या या प्रयत्नांना दाद द्यायला तयार नव्हता. हे वाळूचं अथांग महासागर जुमनत नव्हतं. वारा इतका वेगवान असायचा की त्यांनी लावलेली झाडं एका रात्रीत वाळू खाली गाडली जायची किंवा उखडून फेकून दिली जायची. यानंतर वांग वेनबाऊ नावाच्या एका माणसानं या राक्षसी वाळवंटाला आव्हान देण्याची धाडस केली. वांग हे एक गरीब शिक्षक होते. त्यांना दररोज शाळेत पोहोचण्यासाठी 5 मैलापेक्षा जास्त प्रवास सायकलवरून करावा लागायचा. तो प्रवास रस्ते किंवा पायवाटेवरून नव्हता, तर तो याच Kubuqi वाळवंटातून होता. कधी कधी निसर्ग इतका क्रूर व्हायचा की वेगवान वाऱ्यामुळे त्यांची सायकल अर्धी वाळूत रुतून बसायची. सायकल ओढताना त्यांची दमछाक व्हायची आणि त्याच वेळी उडणारी वाळू श्वासावाटे थेट त्यांच्या फुफ्फुसात जायची. जेव्हा जग या वाळवंटासमोर गुडघे टेकून होतं, तेव्हा वांग यांनी एक अशी प्रतिज्ञा केली, जर मी या वाळवंटातून चालू शकत नाही तर मी या वाळवंटाला मला भाडे द्यायला लावीन. 1988चं साल उजाडलं आणि वांग यांनी आपल्या प्रतिज्ञेच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकलं. त्यांच्याकडे खूप मोठी साधन सामग्री नव्हती, पण डोळ्यात एक स्वप्न होतं. त्यांनी आपली आयुष्यभराची जमापुंजी, सर्व बचत आणि मित्र नातलगांकडून उसने घेतलेले पैसे एकत्र केले आणि वाळवंटात सुक्या झुडपांना चौकोनात लावायला सुरुवात केली, ज्याला स्ट्रॉ चेकर बोर्ड म्हणतात. त्यांनी वाळलेल्या गव्हाच्या तसेच तांदळाच्या पेंढ्या घेतल्या. या पेंढ्या वाळूवर 1 बाय 1 मीटरच्या चौकोनी आकारात ठेवल्या गेल्या. या चौकोनाच्या बरोबर मध्यभागी त्यात अशा काही विशिष्ट वनस्पती लावल्या, ज्यांना वाळूची झाडे किंवा स्टँड फिक्सिंग प्लांट म्हटलं जातं. या झाडांच्या लगद्यापासून कागद बनवतात आणि लाकडाचा वापर फर्निचरसाठी होतो. ही झाडं दिसायला साधी असली तरी वाळवंटाला रोखण्यात ती सर्वात शक्तिशाली ठरली.
कारण वाळून हे झाड पाणी नसतानाही दीर्घकाळ टिकून राहायची, कारण त्यांची मुळं पाण्यासाठी जमिनीखाली 300 फूट खोल जातात. तसेच त्यांची मुळं वाळूच्या जाळीसारखी पसरली जात आणि विखुरलेल्या वाळूला एका जागी घट्ट पकडून ठेवत. जी वाळवंटात उडणारी वाळू होती तीच वाळू आता या झाडांच्या मुळामुळे स्थिर झाली होती. पण समस्या एकच होती, वाळवंटात खड्डा खणणे. ही सर्वात मोठी समस्या होती, कारण खड्डा खणला की लगेच बाजूची वाळू त्यात येऊन पडायची. यावर वांग यांनी एक भन्नाट उपाय शोधला. एका पाण्याच्या पाईपचा वापर केला, ज्यातून पाण्याचा तीव्र दाब सोडला जायचा. हा पाईप वाळूवर धरला की केवळ 10 सेकंदात वाळू 2 ते 3 फूट खोल छिद्र तयार व्हायचं. त्या क्षणी त्या छिद्रात झाडाची फांती किंवा रोप लावलं जायचं. छिद्र पाडताना वाळू ओली व्हायची. फांती लावल्याबरोबर ओली वाळू त्या फांतीला चहूबाजूने सिमेंट सारखी घट्ट चिटकायची. पण हे वाळवंट अफाट होतं आणि हा प्रयत्न खूपच छोटा, म्हणून सुरुवातीला लोक वांगवर हसायचे. पण कोणालाच माहीत नव्हतं त्यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय. पहिल्या 3 वर्षात त्यांनी अहोरात्र कष्ट करून लाखो झाडं लावली. ही 3 वर्ष त्यांच्या संयमाची आणि कष्टाची मोठी परीक्षा होती. वाळूचे तडाखे, पाण्याचा अभाव आणि लोकांची थट्टा या सगळ्यावर मात करत ते फक्त झाडं लावत राहिली. पण या झाडांचा नियम असा होता की या झाडांच्या नव्या फांत्या ठराविक वेळी कापाव्या लागायच्या. जर त्या फांत्या वेळच्या वेळी कापल्या गेल्या तरच त्या झाडांचं मुख्य खोड जाड आणि मजबूत होणार होतं. या मागचं गणित असं होतं की त्या झाडाचं खोड पुढे जाऊन कागद बनवणाऱ्या कंपन्यांना चांगल्या किमतीत विकता येणार होतं. म्हणजे वाळवंटाला भाडं द्यायला लावण्याचा हा त्यांचा खरा मार्ग होता. मात्र हे काम वाटतं तितकं सोपं नव्हतं. वाळवंटाच्या त्या भीषण परिस्थितीत हे काम करायला ना माणसं तयार व्हायची ना पुरेसा पैसा उपलब्ध व्हायचा. वांग यांचा हा बिझनेस प्लॅन आता एका कठीण वळणावर येऊन उभा होता. पण यानंतर वांग यांनी एक अजब पण अफाट डोकं लावलं. त्यांनी या वाळवंटात लाखो ससे मोकळे सोडले. ज्या फांत्या कापण्यासाठी त्यांना मजुरांची आणि पैशाची गरज होती, त्या फांत्या आता हे ससे अगदी आनंदाने खाऊ लागली. कारण या वाळूच्या झाडाच्या कोवळ्या फांत्या सशांना खूप आवडायच्या. या एका निर्णयामुळं एकाच वेळी अनेक गोष्टी साध्य झाल्या. सशांनी वरच्या फांत्या खाल्ल्यामुळं झाडांची मुख्य खोड अधिक वेगाने जाड झाली. या सशांच्या विष्ठेमुळे त्या वाळूमध्ये नैसर्गिक खत मिसळलं गेलं, ज्यामुळे वाळवंटाची जमीन सुपीक होऊ लागली. एका छोट्या सशाने तो अवाढव्य खर्च आणि मेहनत कमी करून वांग यांच्या स्वप्नांना वास्तवात उतरवलं. सशांच्या त्या प्रयोगाने जादू केली आणि बघता बघता Kubuqi वाळवंट सुपीक जमिनीत बदलू लागलं. पण वांग एवढ्यावर थांबणारे नव्हते. त्यांच्या स्वप्नांचा विस्तार अधिक वेगाने मोठा झाला होता. त्यांनी 100 बुलडोझर मैदानात उतरवली आणि वाळवंटाच्या त्या अवाढव्य टेकड्या सपाट करून जमीन एक समान करून घेतली, जिथे आणखी लाखो झाडे लावली गेली. या यशाचा वेग पाहून चीन सरकारने यात मोठी गुंतवणूक केली. वांग यांनी बाहेरच्या लोकांना इथे स्थलांतरित केलं आणि सरकारच्या मदतीने प्रत्येकाला लाखो ससे मोफत वाटले. हेच लोक या नवीन सुपीक जमिनीवर शेती करू लागले. 18,600 चौरस किलोमीटर पसरलेल्या या महाकाय वाळवंटाचा तब्बल 33% भाग आता हिरवागार झालाय. इथले शेतकरी आज वर्षाला 7 ते 8 लाख रुपये सहज कमावतात. ज्या निर्जन वाळवंटात एकेकाळी साधा जीव सुद्धा नव्हता, तिथे आज चीनने केवळ शेतीच केली नाही तर विस्तीर्ण सोलर पॅनल लावून वीज निर्मिती सुरू केली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.